विद्यार्थी कसे सगळे? I hope तुम्ही मजेत असतील. यावाल्या ब्लॉगमध्ये आलो होता आपण शा माझ्या स्कूलमध्ये आणि या यावाल्या व्हिडिओमध्ये आपण शिवजयंतीची सगळ्या रांगोळ्या बिंगोल्या आपण रंगभरणी स्पर्धा बिर्धा सगळी होणार आहेत. तर गाईज, तुम्हाला मी आता रांगोळ्या काढत घेतल्यात बाहेर, त्या सगळे तुम्हाला दाखवत आहे. तर गाईज, जरा व्हिडिओमध्ये जर लाईक नसेल केलं व्हिडिओला तर लाईक करून घ्या. सबस्क्राईब चॅनल नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट गाईज गाईज व्हिडिओ आवडले असेल तर गाईज कमेंट करून घ्या. गाईज, आता आपण आम- आमच्या शाळेच्या हॉलमध्ये आलोय, जो आमच्या अख्खा सराबी उद्यासाठी जो सगळा सजवून ठेवलाय आणि इथं उद्या अं, पूजा विजा करायची आहे आणि इथं सगळी मुलं बसणार आहेत. इथं सगळी फुलं मुलं बिलं बसणार आहेत आणि बाहेर सगळ्यांचं आहे, बाहेर सगळ्यांचं इथं. आता आपली पाचवीची एक मुलगी आपल्याला शिवगर्जना दाखवणार आहे, तर तिच्याकडे जाऊयात नंतर.
कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र. माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजजी. भानिगत वारकात कान आभाळा भरी शिवबा राज डंक वाजजी. गडण वाज मराठीच गणिन ब्राह्मणी खातजी. कंचा काळ भी करू द्या माझ आमच्या बाराने ठासजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजजी.